तर आपण आता नांदगाव स्मशानभूमी गाव भागामध्ये याचं बांधकाम चालू आहे. गेल्या चार महिन्यापासून या ठिकाणी बांधकाम सुरू असून येथील कंत्राटदाराने अतिशय निकृष्ट दर्जाचा माल या ठिकाणी या बांधकामासाठी वापरलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी हाताने या ठिकाणी या बांधकामाच्या विटा ज्या आहेत त्या तुटत आहेत. या विटांचा भुगा होतोय हाताने, आपण पाहू शकतात. गेल्या पंधरा वर्षापासून ह्या नांदगाव स्मशानभूमीचा प्रश्न प्रलंबित होता आणि आता कसं तरी हा बांधकाम सुरू झालंय, पण अतिशय निकृष्ट दर्जाचं बांधकाम या ठिकाणी होत आहे. विशेष म्हणजे ह्या नांदगाव स्मशानभूमीवर संपूर्ण गावभाग India Nagar, Keshavnagar, Ajinkya city, med medical college या परिसरातून नागरिक अंत्यविधीसाठी येतात. तर माझी संबंधित कंत्राटदारांना, संबंधित व्यक्तींना या ठिकाणी नम्रतेची विनंती आहे की आपण चांगल्या प्रकारचं काम, हे एक सार्वजनिक काम आहे, पन्नास पन्नास वर्ष या कामाकडे कोणीही बघत नाही. तर माझी आपल्याला प्रशासनाला विनंती आहे की या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं बांधकाम करावं, अन्यथा आम्ही हे काम बंद करून संबंधित अधिकाऱ्यांना याची तक्रार नोंदवू अथवा नागरिकांच्या वतीनं आंदोलन करू. धन्यवाद.